आज या ठिकाणी घाटिवळे गावामध्ये या कामेरकरवाडीतील आमचे परममित्र, गुरुबंधू आणि गुरु समान असणारे आमचे बंधू सन्माननीय निलेशजी कामेरकर बुवा यांच्या घरी, जसं बुवांनी मगाशी सुरुवातीला बारीला सांगितलं की त्यांचे काका, त्यांची एक इच्छा होती की या अंगणामध्ये किंवा या घरामध्ये डबलबारी व्हावी. आज त्यांची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी का होईना आम्हा दोन बुवांची निवड करण्यात आली. त्याबद्दल सर्वप्रथम या कुटुंबियांचे, निलेश बुवांचे आभार मानतो. आणि बुवांनी अतिशय सुंदर, बुवांनी सांगितलं की जास्त नाही पण 60-70 कार्यक्रम ते वर्षात करतात. बुवा आमच्या या भरपूर झाला. माझी ही पहिली डबल बारी का हे बुवा मला बुवा तुमच्याबरोबर जरी पहिली असली तरी माझी जास्त कार्यक्रम झालेला नाही, कारण बारा बुवा भरपूर येतात, पण मला एक ना सवय आहे, तो समोरचा बुवा बघायचा, ज्याच्याकडे भजन असेल. कारण कसं आहे बुवा, आज आपलं हे भजन क्षेत्र 2020 मुळे कुठेतरी वाहत चाललंय. मग भजन राहिलं एका बाजूला आणि ऑर्केस्ट्रा किंवा इतर इतर म्हणजे काय, जास्तीत जास्त समोरच्या बुवाला घालून पाडून बोलणे. कारण बुवा मी आजपर्यंत तुमचं नाव ऐकलं ना, हे चांगलंच ऐकलंय, खरं सांगतो. पण तुम्ही मगाशी बोललात की मी जेवढा चांगला आहे तेवढा वाईट, पण मी तुमचा वाईट अनुभव आजपर्यंत घेतलेला नाही. आता ह्याच्या पुढे काय हे तुम्ही ठरवा, मी तुमका बोलणारच नाही. मी आज बारी घेतानाच बुवाला सांगितलं, बुवा मी आज भजन त्या भगवंताचं नामस्मरण माझ्या परीने 100% करणार, मनोरंजनही करणार, पण समोरच्या बुवा घालून पाडून बोलणार नाही. काय समजली हो? ही इतकी भाषा बुवा. मी पण कुडाळ, माझं गाव कुडाळ, पण आता जवळजवळ 10-12 वर्ष माका रत्नागिरी झाली. त्याच्यामुळे आताच्या तताच्या बारा ह्याला काय तर त्याला नाही वाचला या पेटताय कसा, तर इंग्रज सरकारची टरा. म्हणजे आपण जसे जाऊ तसे भाषा, तुम्हाला काय सांगायची गरज नाही.
आज तरी ही बारी मी घेतली ही कशासाठी, तर शुभम बुवांकडून जास्तीत जास्त काहीतरी आपल्याला शिकता येईल. कारण तुमची बतावणी बुवा ना म्हणजे त्याला तोडत नाही. साक्षात ऐकताना जर डोळे बंद करून ऐकलं ना तर दुर्वास बुवांची आठवण बुवा 100% येईल. जरा जोरदार बुवांसाठी टाळ्या होते. आणि पांचाळ बुवांचं भजन हे सोपं भजन नाही आहे. तुम्ही तरी सांगलास ओल्ड जुना सामान, जुनाचाच सोना. असे बाबूराव किती इले, शिला किती इली, गेले उडाले. माझ्या परीने बुवा मी मनोरंजन आपण जास्त बोलत नाही, कारण माका तेवढं जमत नाही. नाही, मी खरा तर सांगतोय, कारण कार्यक्रम आपले रोज नसतं. आम्ही सिंगल बारी करतो, काहीतरी बारशा असा देव घेऊया. सुरुवातीला सर्वांचे आभार मानतो. बुवांनी अतिशय सुंदर बुवांचं म्हणजे वादन, त्यांचे मोठे बंधूच आहेत बोलले, म्हणजे खरातच भजन आहे. बुवांनी सुरुवातीला जे सांगितलं की रक्तात असावं लागतं, रक्तात, हे खोटं नाही. जसं बुवा मगाशी बोलले की भजन हे येडागबाळ्याचं काम खरोखर नाही. ज्याची पूर्वपुण्याई असणार तोच या क्षेत्रामध्ये टिकणार आणि तोच या क्षेत्रामध्ये हा हरिनामाचा झेंडा, हा पताका पुढे घेऊन जाणार. त्यामुळे आपण जे सर्व बसलेलो आहोत, मगाशी बुवानी सांगितलं गर्दी नाही आणि गर्दीची आपल्याला गरज, आपल्याला फक्त गरज आहे ही हरिभजन ऐकणाऱ्या श्रोत्यांची. त्याच्यामुळे मी माझ्या परीने जे काय मला वेडावाकडं जमेल ते थोडक्यात सादरीकरण करतो. सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.